Namaste, welcome to Dr Aru's healthy lifestyle. आजचा दिवस खास आहे कारण आज आहे गुढीपाडवा, मराठी नववर्ष. तर सर्वात आधी व्लॉग चालू करायच्या आधी सर्व माझ्या व्ह्युअर्सना माझ्याकडून म्हणजे Dr Aru healthy lifestyle या चॅनलकडून गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. माझ्या सगळ्या व्ह्युअर्सना हा गुढीपाडवा, हे नववर्ष हे सुख समृद्धीचं, आनंदाचं आणि आरोग्यदायी जावो हीच सदिच्छा. आणि आरोग्यदायी जाण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला फॉलो करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे आपल्या यूट्यूब चॅनलला ज्याचं नाव आहे Dr Aru healthy lifestyle. चला तर मग गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर काहीतरी स्पेशल तर झालंच पाहिजे. पण नेहमीप्रमाणे मी सणा दिवशी आज डेझर्ट किंवा गोड पदार्थाची रेसिपी न दाखवता आज मी छानपैकी चटकदार एका भाजीची रेसिपी दाखवणार आहे. जर तुम्ही कोल्हापुरात राहत असाल किंवा कोकणात राहत असाल तर काजूच्या बागा आपल्याला सर्रास बघायला मिळतात आणि आता ह्या उन्हाळ्याच्या दिवसात की नाही छान असे काजू आलेले असतात, काजूच्या बिया आलेल्या असतात आणि ह्यावेळी कोकणात आणि कोल्हापुराच्या काही भागात ओल्या काजूची भाजी ही मोठ्या प्रमाणात बनवली जाते. काजू हे एक ड्रायफ्रूट म्हणून आपण यूज करतोच, हे ॲक्च्युली एक सीड आहे, हे एक बी आहे. तर काजूच्या फळाच्या खाली छान असं छोटंसं जे बी आलेलं असतं ते जेव्हा ओलं असतं त्यावेळी त्याच्या छान अशी भाजी तयार केली जाते आणि ती खूपच चविष्ट होते. जर तुम्ही व्हेजिटेरियन असाल तर व्हेजिटेरियन लोकांसाठी ही एक लज्जतदार रेसिपी राहणार आहे. काजू जे आहे हे आरोग्यदायी आहे. आपण रेसिपी करता करता काजूचे जे आरोग्यदायी गुणधर्म आहे ते सुद्धा थोडक्यात थोडक्यात जाणून घेऊया.
ओल्या काजूची भाजी बनवण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम लागणार आहेत ओले काजू. ओले काजू जे असतात त्यांच्यावरती एक टरफल असतं. हे टरफल ऑलरेडी आमच्या मामींनी मला काढून दिलेलं आहे. ते अगदी सावकाश रीतीने काढावं लागतं कारण त्यावर चीक असतोय, तो हाताला लागला तर हाताला फार बर्निंग सेन्सेशन होऊ शकतं. सोबतच आपल्याला लागेल बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टमाटा, बारीक चिरून घेतलेलं आलं लसूण, ओलं खोबरं, कोथिंबीर आणि इथे मी घेतलेले आहेत 1 चमचा भाजून घेतलेले पांढरे तीळ. आता सर्वप्रथम मी पाणी गरम केलंय आणि त्यामध्ये हे काजू एक 2च मिनिटासाठी मी वाफवून घेते. काजू वाफवून होईपर्यंत आपण छानपैकी ओलं वाटप तयार करून घेऊया. वाटपासाठी मी घेतलेल्या तिथे 3 लसणीच्या पाकळ्या, छोटासा आल्याचा तुकडा आणि अर्धा नारळ, त्यातलं खोबरं मी बारीक चिरून घेतलेलं आहे, थोडीशी कोथिंबीर आणि भाजून घेतलेले पांढरे तीळ. सगळे जिन्नस छान एकत्र करायचेत आणि मिक्सरला फिरवून घ्यायचेत आणि मग आपलं ओलं नारळाचं वाटप तयार.
वाटप तयार होईपर्यंत इथे आपले काजूसुद्धा वाफवून झालेले आहेत. तुम्ही बघू शकता वाटप तयार झालेलं आहे. आता आपण जे काजू वाफवून घेतलेत ना त्यांना छान स्ट्रेन करून घेऊया चाळणीमध्ये आणि 1-2 मिनिटं तसंच ठेवूया. तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करूया. सेम कढईमध्ये 1 चमचा तेल, त्यामध्ये एक बारका चमचा जिरं घ्यायचंय. जिरं छान तडतडलं की मग त्यामध्ये घालायचंय थोडंसं हिंग आणि मग बारीक चिरून घेतलेला एक मोठा कांदा. कांद्याला चांगलं परतून घ्यायचंय, थोडंसं वाफवून घ्यायचंय आणि मग आपण त्यामध्ये ॲड करूया एक बारीक चिरून घेतलेला टमाटा. कांदा टमाटा चांगलं परतून घ्यायचा आहे आणि मग याला चांगलं वाफवून झालं की मग आपण यामध्ये ॲड करून घेणार आहोत आपलं ओलं नारळाचं वाटप. आता ॲड करूया मसाले. त्यामध्ये मी ॲड करते सर्वप्रथम पाव चमचा हळद, 2 चमचे झणझणीत कोल्हापुरी मसाला आणि चवीपुरतं मीठ.
कॅश्यूज म्हणजेच काजू जे आहेत हे एक चांगला सोर्स आहेत मोनो अनसॅच्युरेटेड फॅटी ॲसिड्सचा. कोणतेही सीड्स घ्या, ड्रायफ्रुट्स घ्या, त्यांच्यामध्ये ओमेगा-3 मोठ्या प्रमाणात असतं, आपल्याला माहिती आहे. आणि त्यामुळे काय होतं, आपल्या रक्तामध्ये LDL नावाचं जे बॅड कोलेस्ट्रॉल आहे त्याचं प्रमाण कमी होण्यासाठी आणि HDL जे गुड फॅट्स आहेत त्याचं प्रमाण वाढवण्यासाठी मदत होते आणि त्यामुळे रक्तवाहिन्यांमध्ये कोलेस्ट्रॉलचे प्लाक जमत नाहीत आणि आपलं स्ट्रोक आणि हार्ट अटॅक अशा दुर्धर आजारांपासून बचाव होतो, प्रिव्हेन्शन होतं. तर हा सर्वात मोठा फायदा आपल्याला कोणत्याही ड्रायफ्रुट्सच्या कन्झम्पशनमुळे मिळतो. पण आपण कोणत्याही ड्रायफ्रूटचं योग्य प्रमाणात सेवन करणं गरजेचं आहे. हँडफुल ऑफ नट्स म्हणजे आपल्या मुठीत जेवढे नट्स एका वेळी मावतात तेवढेच नट्स आपण दिवसाला कन्झ्युम करू शकतो. त्यापेक्षा जास्त जर तुम्ही कन्झ्युम केले तर ते आपल्या बॉडीसाठी हानिकारक असतात. कारण कोणतीही चांगली गोष्ट जर योग्य प्रमाणात तिचं सेवन नाही झालं तर ती आपल्या शरीरासाठी हानिकारक असते. दुसरी महत्त्वाची गोष्ट, कॅश्यूजमध्ये, काजूमध्ये मोठ्या प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स आहेत. हे अँटीऑक्सिडंट्स आपल्या बॉडीमध्ये ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस कमी करतात, त्यामुळे आपलं कॅन्सरसारख्या आजारांपासून प्रिव्हेन्शन होऊ शकतं आणि त्याचबरोबर आपली जी एजिंगची प्रोसेस आहे ती सुद्धा स्लो होण्यासाठी मदत होते. तिसरी महत्त्वाची गोष्ट, कॅश्यूजमध्ये मॅग्नेशियम, झिंक, फॉस्फरस असे घटक जे आहेत ते चांगल्या क्वांटिटीमध्ये प्रेझेंट आहेत. त्यामुळे हे आपलं मसल आणि बोन हेल्थ इम्प्रूव्ह करण्यासाठी मदत करतात. काजूमध्ये प्रेझेंट असणारे झिंक, मॅग्नेशियम, त्याचबरोबर व्हायटॅमिन सी, व्हायटॅमिन के जे आहेत हे आपली इम्युनिटी म्हणजे आपली रोगप्रतिकारशक्ती चांगली ठेवण्यासाठी मदत करतात. जर तुम्हाला हेअरफॉलचा प्रॉब्लेम जास्त होत असेल तर तुम्ही तुमच्या डाएटमध्ये ड्रायफ्रूट्सचा, नट्सचा, सीड्सचा वापर करणं खूप गरजेचं आहे, कारण यातून आपल्याला इसेन्शियल अमायनो ॲसिड्स आणि गुड फॅट्स मिळतात, जे आपलं ओव्हरऑल स्किन आणि हेअर हेल्थ इम्प्रूव्ह करतात. काजूमध्ये मोठ्या प्रमाणात ट्रिप्टोफॅन्स आहेत. हे ट्रिप्टोफॅन जेव्हा आपण कॅश्यूज कन्झ्युम करतो तेव्हा हे ट्रिप्टोफॅन आपल्या बॉडीमध्ये सेरोटोनिन आणि मेलाटोनिनचं सिक्रेशन वाढवतात, ज्याच्यामुळे आपला स्ट्रेस पण कमी होतो आणि त्याचबरोबर आपल्याला उत्तम झोप लागण्यासाठी सुद्धा मदत होते.
जोपर्यंत तुम्ही काजूबद्दल आरोग्यवर्धक माहिती ऐकली तोपर्यंत आपला मसाला छान तयार झालेला आहे. आता यामध्ये 1 ग्लास गरम पाणी ओतूया आणि एक छान अशी उकळी काढून घेऊया. मसाल्याला चांगली उकळी आली, थोडंसं तेल सुटलं की मग आपण यामध्ये काजू ॲड करूया. काजू आपण ऑलरेडी वाफवून घेतले, त्यामुळे ते लगेचच या मसाल्यामध्ये शिजतील. आता मस्तपैकी कोथिंबीर भुरभुरा आणि मग आपला काजू मसाला तयार.
काजूमध्ये डायटरी फायबरचं प्रमाण सुद्धा उत्तम आहे, त्यामुळे आपली गट हेल्थ इम्प्रूव्ह होते, जसं की आपल्या पचन संस्थेमध्ये चांगले बॅक्टेरिया, चांगले मायक्रोबायोम्स इन्क्रीज होण्यासाठी मदत होते आणि त्यामुळे बद्धकोष्ठता म्हणजे कॉन्स्टिपेशन सारख्या आजारांपासून किंवा या समस्यांपासून सुद्धा आपला बचाव होतो. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे काही सीझनल फ्रूट्स आपल्याला मार्केटमध्ये भेटतात त्या सगळ्यांचं आपण त्या त्या सीझनमध्ये कन्झम्पशन करणं गरजेचं आहे. शक्यतो प्रिझर्व केलेले किंवा रेफ्रिजरेटेड जे फूड्स आहेत त्याचं कन्झम्पशन आपण थोडाफार टाळलं पाहिजे. जेवढा आपण fresh fruits, fresh vegetables consume करणार आहोत तेवढं आपण प्रिझर्वेटिव्सपासून लांब राहणार आहोत. म्हणजे प्रिझर्वेटिव्सपासून लांब राहाल तर क्रोनिक आजारांपासून लांब राहाल. तर नक्कीच ज्या ज्या सीझनमध्ये जे जे फ्रूट्स तुमच्या लोकल ठिकाणी अवेलेबल आहेत त्यांचं कन्झम्पशन करा, त्यांचा वापर करा, कारण ते फ्रेश फॉर्ममध्ये आपल्याला मिळतात. आज मी जी काजूची भाजी बनवते ना, त्याच्या ज्या ओल्या बिया फ्रेश अशा पाठवलेल्या आहेत त्या आमच्या आहोंच्या मामांकडून आलेल्या आहेत. ते कोल्हापुरातच राहतात, पण त्यांचं जे गाव आहे ते कोकणाच्या जवळ असल्यामुळे त्यांची छान अशी काजूची बाग आहे आणि तिथून त्यांनी फ्रेश अशा काजूच्या बिया माझ्यासाठी पाठवलेल्या आहेत आणि त्यांचीच भाजी मी आज करते. तर नक्की तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा, पूर्ण रेसिपी पहा आणि भाजी आवडली तर तुम्ही सुद्धा नक्कीच घरी करून पहा.
झणझणीत अशी कोल्हापुरी काजू मसाला भाजी आणि मग छान असं प्लेटमध्ये सर्व्ह करा.
आजचा व्हिडिओ जर तुम्हाला सगळ्यांना आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका आणि तुमचे जे रिप्लाय आहेत ना ते मला यूट्यूबवर कमेंटच्या स्वरूपात कळवा आणि त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून जेव्हा माझा पुढचा व्हिडिओ येईल त्यावेळी तुम्हाला तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन येईल. चला तर मग भेटूया पुन्हा अशा छान आरोग्यदायी रेसिपीसोबत. तोपर्यंत सात्विक खा आणि स्वस्थ रहा.
Thank you for watching.